सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
व्यासपीठातील सगळेच माझे मार्गदर्शक त्यांनी आपल्याला 16 तारखेच्या दौऱ्याबद्दल जी माहिती सांगायची त्याबद्दल आपण सर्वांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार आपण 16 तारखेचा दौरा यशस्वी करण्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी आजपासूनच त्या ठिकाणी कामाला लागूया. शिवसेनेचे गेले 2-2.5 वर्षाचा तो संघर्षाचा काळ आणि त्या काळामधील तुम्ही सर्वच जण ज्यांनी मला खांद्याला खांदा लावून ज्येष्ठांनी जसं मार्गदर्शन केलं, युवकांनी नेहमीच खांद्याला खांदा लावून साथ दिली, महिला आघाडीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भावाप्रमाणे सांभाळलं. पण तो वर्षाचा काळ जर समोर आपण बघितला, आपल्या डोळ्यासमोर येतो ते संघर्षमय जीवन आणि त्या संघर्षाच्या काळात आपण एक एक दिवस बाबूताने सांगितलं त्याप्रमाणे आपण प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या गावात, आपल्या आपल्या विभागात, आपल्याकडे कुठली सत्ता नव्हती, कुठलं शासकीय पद नव्हतं, पण एक होतं की बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर होते, उद्धव साहेबांचे विचार आपल्या बरोबर होते. आणि हा मतदारसंघच असा आहे की या मतदारसंघाने नेहमीच बाळासाहेबांच्या विचारांना साथ दिली, उद्धव साहेबांच्या विचारांना साथ दिली. तर तो विचार घेऊन तुम्ही सर्वच जण एक निष्ठा, निष्ठा काय असते तर या लोकसभेला तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं की तुम्ही जे कष्ट केले, मेहनत केली आणि त्या मेहनतीच्या जीवावर आपण मतदार 1000 लीड घेतला. त्याबद्दल आपण शिवसंपर्क अभियान प्रत्येक गाव वाडी वस्तीत गेलो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेलो. त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर आपण तिथल्या पदाधिकाऱ्यांचे मानलेच, पण येणाऱ्या काही तासावर आपली लढाई येते पण सांगितलं, त्या टायमाला आपण सांगितलं. ती लढाई लढत असताना आपला 2 वर्षाचा काळ प्रत्येकाने डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्या 2 वर्षाच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काय संघर्ष केला डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आणि उद्याचे काही तासावर आपल्याला आनंदाचे दिवस येणार आहेत, काही तासावर तुमचे सगळ्यांचे चांगले दिवस येणार आहेत, काही तासानंतर तुम्ही सगळेच जण आमदार होणार त्या ठिकाणी होणार आहेत. तर ते आमदार होत असताना ते आपण आजपासूनच, मी तुम्हाला शब्द त्या प्रत्येक ग्रामपंचायत आलो तेव्हा दिलाय, नितीन सावंत म्हणून तुम्हाला कुठल्याच गोष्टीला कमी पडू देणार नाही. तुम्ही ते आजपासून जरी सांगितलं आजपासून तर ती सगळी गोष्ट करायची मी राजकारणात ती सगळी माझी तयारी आहे आणि तुमची सगळ्यांची पण ती तयारी आहे. फक्त आता आपल्याला काही वेळ आपल्या पक्षासाठी देण्याची गरज आहे. दिवसभरातला अर्धा तास असेल, 1 तास असेल, आठवड्यातला एखादा तास असेल की आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये संपर्क ठेवणं फार गरजेचं आहे. नवीन मतदार नोंदणी असेल, 10, 15, 20, 25 मत जी मतं वाढवायची आहेत ती वाढवायचा आता प्रोग्राम चालू आहे. तर माझ्या सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे, मी प्रत्येक ग्रामपंचायत गेलो तेव्हा त्यात आपण त्यांना सांगितलंय की आपल्याला 15-20 मतं कशी वाढतील, नवीन मतदार नोंदणी करून घ्या, जेणेकरून की आपल्याला उद्याच्या काळामध्ये ती फार महत्वाची आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. आपल्याला इलेक्शन वेगळ्या पद्धतीने लढायचे.
आणि चांगल्या ताकदीने इलेक्शन लढायचं आहे. समोरच्यांकडे काय ताकद आहे आणि आपल्याकडे काय ताकद आहे आपण इलेक्शन नंतर दाखवून देऊनच. त्यांच्याकडे काय आहे ते लोक चर्चा करतात, तर मी तुम्हाला सगळ्यांना हा शब्द देतो, त्यांच्या तोडीची ताकद आपल्याकडे, त्यांच्या तोडीची त्यांनी काय काय करत तेवढ्याच ताकदीने आपण त्या ग्रामपंचायत उतर. फक्त आपली ग्रामपंचायत मजबूत ठेवायची आपल्याला. त्या ग्रामपंचायतीमध्ये जे लागेल ते ते तुम्ही फक्त सांगायचं. या ठिकाणी सगळे पदाधिकारी आहेत, तुमची जे पाहिजे ते त्या ठिकाणी तुम्ही उभे करू आपण. फक्त आपला ग्रामपंचायत आणि आपला बूथ 335 बूथ आहेत. आपल्या आज आपण फिरत असताना 335 मध्ये कमीत कमी 250-275 बूथवर आपण नंबर 1 ला आहे. तर त्यामध्ये आपल्याला कशी वाढ येईल, त्यामध्ये आपल्याला काय अजून करता येईल, आजपासूनच त्या यादीवरती अभ्यास करणं महत्वाचं आहे. कारण मला त्या ठिकाणी मेसेज आला, त्यांनी सांगितलं नितीन आता फक्त थोडे दिवस राहिले, त्या ताकदीने तुला आता लढायचं आहे. तर साहेबांना मी सांगितलं, साहेब लोकसभेचं इलेक्शन झालं आणि त्यानंतर आम्ही कुठलाही एक विचार न करता आम्ही त्या दिवशी त्या दुसऱ्या दिवशीपासूनच कामाला लागलेलो आहे. आणि माझ्या कर्जत तालुक्याचा प्रत्येक पदाधिकारी असेल त्यांनी नेहमीच उद्धव साहेबांवरती निष्ठा ठेवली, बाळासाहेबांवर निष्ठा ठेवली, तुमच्यावर नेहमीच प्रेम केलेला आहे. आणि हा मतदार
जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आत्ताच लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, त्याचा रिझल्ट आलेला आहे. जरी या मतदारसंघातून आम्हाला मावळ लोकसभा मतदारसंघातून जरी आम्हाला पराभवाला सामोरं जावं लागलं असलं तरी या कर्जत विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून जवळजवळ 18,000चं लीड दिलेलं आहे. त्यामुळे आदित्य साहेब जे काही मंगळवारी 16 जुलैला येत आहेत ते खरं तर पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने काम करून या मतदारसंघातून आघाडी दिलेली आहे त्याचा एक कौतुकाची थाप देण्यासाठी आम्हाला तरी वाटतं आहे की ते 16 तारखेला येत आहेत. पदाधिकाऱ्यांचा असेल थोडं मनोधैर्य कसं वाढवता येईल यासाठीच खरं तर आदित्य साहेब 16 जुलैला मंगळवारी कर्जतमध्ये येत आहेत. आम्ही तर कार्यकर्त्यांना आम्ही ताबडतोब मिटिंग घेऊन कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही कार्यकर्त्यांना एक लिमिट दिलेलं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे हॉल आपल्या इथे तेवढा मोठा उपलब्ध असल्यामुळे आम्ही साधारणतः एक 3-1 हजार कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की सर्व मतदारसंघातून जास्ती कार्यकर्ते आणू नका, जेणेकरून पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे येणाऱ्या कार्यकर्त्यांची गैरसोय व्हायला नको म्हणून आम्ही प्रत्येक विभागाला लिमिटेशन दिलेलं आहे की एवढे एवढेच पदाधिकारी किंवा कार्यकर्ते तुम्ही घेऊन या म्हणून.